बघा आम्ही आलो गार्डनला आणि आमच्या पिऊला बघा गार्डनला जायचं होतं. नाही मी नाही देत, नाही नाही घे तू घे. बघा तिला गार्डनला जायचं होतं, ती बोलली आई गार्डनला चला. बघा कशी झोका खेळते नेत आहे बघा गार्डन. बघा छान असं गार्डन आहे तिथं. हा झोका देऊ दे, घे ना ते. बघ ती दीदी कशी घेते, तू घे ना. आता मी कशी तुला धोका देणार? बाबा ते बघ बघा पिऊचे बाबा बी आहे ना. बघा किती छान गार्डन आहे असं मोठं. बघा असं आहे. हा बघा इकडं पण छान असं मुलांचं खेळायचं आहे बघा. बघा किती भारी गार्डन आहे बघा. पिऊचं जवळ खेळून झालं, आता माती खेळते. बघा असं खूप छान गार्डन आहे बघा इथं. काय बाबाला बोलव, बाबाला घेऊन आली मला. बघा असं छान गार्डन आहे. बघा पिऊचे बाबा झोका देतात पिऊला. बघा
लहान आहे का मग काय?
बघा आता पिऊ बघा वरती गेली. जा बघा पिऊ आमच्या.
बघा इकडं पण छान आहे असं बसण्यासारखं आहे बघा. इथं लोक येऊन बसतात संध्याकाळच्या आपल्या बघा. बघा इथं कसे छोटे छोटे मुलं बघा कसे खेळतात बघा. ते बघा छोटा मुलगा बघा किती भारी बघा.
मला झोकात खेळायला मस्त वाटतं. सगळे माझी बोरिंग गेम आहे.
हा
सगळे बोरिंग गेम.
तिथं खेळते का घसरगुंडी?
मला माती माती खेळायचं.
बघा वरती कम बसली मला जा तिकडे खेळ ना तिथं. माती नाही ते खेळ. हा ते बघ किती लहान असून बघ कशी खेळते ते. बघ किती छान आहे. याच्यावर बस ना इथं. हे याच्यावर बस. बस इथं. ती कोणा बसायला पाहिजे. बघा कसे लोक बसतात.
आई इकडे बस ना आपली. आई इकडे बस ना आपली. आई मला माती माती खेळायचं तिकडे चल. आई चल.
कुठं?
माती माती खेळ.